नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 15 नोव्हेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. मुंबईतील बीकेसी मेट्रो स्टेशनमध्ये भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. तर मेट्रो स्टेशनमधील सर्वच प्रवाशांना बाहेर काढण्यात आले असून प्रशासनाकडून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मेट्रो स्टेशनचे काम सुरू असलेल्या परिसरात आज दुपारी 1:09 सुमारास ही आग लागली. बीकेसी मेट्रो स्टेशन हे अंडरग्राउंड स्टेशन असून पहिल्यांदाच या ठिकाणी आग लागल्याची धक्कादायक घटना आता समोर आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राचे दोन दुश्मन असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. शिवाजीनगर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांच्या प्रचारासाठी संजय राऊत पुण्यात आले असता प्रफुल्ल पटेलांपासून अजित पवार आणि एकनाथ शिंदेपासून भावना गवळींपर्यंत सगळ्यांवर सीबीआयचे आरोप केले होते. कोण फडणवीस, कोण एकनाथ शिंदे आणि कोण अमित शहा, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचं राज्य आहे, असंही ते म्हणाले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. मतदारसंघात त्यांच्याकडून प्रचार देखील सुरू झाले. महाराष्ट्रात भाजप शिवसेना महायुतीचं सरकार येईल, प्रचंड बहुमताने हे सरकार येईल असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाबाबत केलेल्या वक्तव्यावर देखील त्यांनी भाष्य केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी काहीही म्हटलं असलं तरी देखील केंद्राचे नेते निर्णय करतील असं ते म्हणाले. निवडणुकीच्या निकालानंतर 24 तारखेपासून मला माझं रक्त सांडावं लागलं तरी चालेल, पण संजय काका पाटलांची गुंडेशाही मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे उमेदवार रोहित पाटलांनी व्यक्त केला. रोहित पाटील यांच्या समर्थनार्थ शरद पवारांची सभा पार पडली. या सभेत बोलताना रोहित पाटलांनी संजय काकांवर टीका टिप्पणी केली. तासगावमधील माझा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मटण खाऊन उपोषण केलं असं संजय काका म्हणतायत, पण हे सर्व जनतेला माहीत आहे. त्यांनी सांगितलं की एका महाशयाने 9 दिवस उपोषण करून 10व्या दिवशी डॉल्बीवर नाचले होते. ते सकाळी दूध प्यायचे आणि दुपारी घरी जेवायला जायचे, हेही सर्वांना माहीत असल्याची टीका त्यांनी केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. त्याचबरोबर निवडणुकीनंतरचं समीकरण कसं असणार यावर चर्चा देखील सुरू आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजपमध्ये सध्या टोकाचे मतभेद आहेत, परंतु ते पुन्हा एकत्र येऊ शकतात का या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी आश्चर्यकारक उत्तर दिले. राजकारणात काही होऊ शकतं, परंतु एनडीएला याची गरज पडणार नाही असं फडणवीसांनी म्हटलंय. तर 2019 मधील विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप आणि सेना ही युती होती. दोन्ही पक्ष एकत्र लढले, दोन्ही पक्ष मिळून पूर्ण बहुमत मिळालं होतं, परंतु मुख्यमंत्री पदावरून निर्माण झालेल्या वादानंतर युती तुटली असंही ते म्हणाले.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावर 17 नोव्हेंबर रोजी कोणत्या राजकीय पक्षांची सभा होणार याचा निर्णय नगर विकास विभागाकडून घेण्यात येणार आहे. मुंबई महापालिका प्रशासनाने याबाबत अहवाल नगर विकास विभागाकडे पाठवला असून अंतिम निर्णय हा सरकार घेणार असल्याचं म्हटलंय. परंतु सरकारने अद्यापही निर्णय घेतला नाही. दरम्यान उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांच्यातील कोणत्या ठाकरेंची सभा होणार यावर चर्चा सुरू होती. मात्र आता राज ठाकरेंची सभा रद्द झाल्याचं समजतंय. 17 तारखेच्या सभेसाठी सरकारकडून परवानगी आलेली नाहीये. 1.5 दिवस त्या सभेकरिता उरलेला आहे. 1.5 दिवसात हा सभा करणं कठीण होऊन बसलंय. त्यामुळे 17 तारखेची सभा करत नाही असं राज ठाकरेंनी सांगितलंय. अमित ठाकरेंना आता पाठिंबा देणं शक्य नाही असं मोठं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी marathi वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी असा दावा केलाय, सुरुवातीला अमित ठाकरेंना पाठिंबा देण्यास वाव होता, मात्र शिंदेच्या उमेदवारामुळे अमित ठाकरेंना पाठिंबा देणं शक्य नाहीये. तर 3 पक्ष असताना आम्हाला जागा वाटपाचा वेळ लागला. राज ठाकरे आमचे मित्र, पण महायुतीत जागा नाही. महायुतीत 3 पक्ष, त्यामुळे चौथ्या पक्षासाठी जागा नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. ऐन विधानसभा निवडणुकीत मनसेला मोठा धक्का बसलाय. बड्या नेत्यांना मनसेला जय महाराष्ट्र करत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा नाशिक दौऱ्यावर जाणार आहे. मात्र या दौऱ्यापूर्वीच राज ठाकरेंना मोठा धक्का बसला. नाशिकचे माजी महापौर आणि मनसे नेते अशोक मुर्तडक हे शिवसेना ठाकरे गटात आता लवकरच प्रवेश करणार आहेत. हा मनसेसाठी नाशिकमध्ये मोठा धक्का मानला जात आहे. आज सायंकाळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची नाशिकमध्ये जाहीर सभा होणार आहे आणि त्यावेळी यांचा पक्षप्रवेश देखील पार पडेल. एखाद्याने एखादं वक्तव्य केलं तर त्याचा किती कीस पाडायचा, ना बाटेंगे ना कटेंगे, आम्ही सगळे एकत्र आहोत असं वक्तव्य भाजपचे खासदार नारायण राणेंनी केलंय. बटेंगे तो कटेंगे हे भाजपचं वक्तव्य आम्हाला मान्य नाही असं अजित पवार म्हणाले. उद्धव ठाकरे जिथे विरोध करत आहेत ते प्रकल्प आम्ही आणणारच. बारसू रिफायनरी प्रकल्पावरून आम्ही श्रीकांत शिंदेंना समजून सांगू, ती अंदर की बात आहे. कोकणातील जनतेचा विकास होण्यासाठी प्रकल्प सुरू करण्याचा देखील आम्ही प्रयत्न करत आहोत असं नारायण राणे म्हणाले. शरद पवारांची साताऱ्यातील भर पावसातील सभा त्यांचे चाहते आणि महाराष्ट्रातील जनता अजूनही विसरली नाही. त्याच सभेची आठवण आज इचलकरंजीकरांना झाली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्यासाठी इचलकरंजीत शरद पवारांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पवार भाषणाला उभे राहताच पावसाला सुरुवात झाली, तरीही त्यांनी माघार घेतली नाही. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शरद पवारांचं भाषण सुरू होताच पावसालाही सुरुवात झाली. शरद पवारांनी पावसातच आपलं भाषण सुरू ठेवलं. ते म्हणाले, अनेक वेळा बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवातही होते आणि निवडणुकीचा निकाल चांगला लागतो. यावर कार्यकर्त्यांनी शिट्ट्या वाजवून घोषणा दिल्या.